मधल्या वेळेत काही ना काही सगळ्यांनाच हवं असतं, तर अशा वेळेला चटपटीत खायला, कुरकुरीत खायला काही ना काही हवंच असतं. आता पावसाळा थोडा थोडा सुरू झालेला आहे आमच्या भागाला, तर असंच तळणाचं काही ना काही लागत असतं. हे अगदी शाळेच्या बाहेर जसे मिनी समोसे भेटतात त्यासारखेच आहे आणि मस्त चटपटीत असे व्यवस्थित बनवून घेतलेले आहे. चला तर मग लगेच सुरुवात करते आहे. मी इथे बारीक रवा घेतलेला आहे, एक वाटीचाच बनवलेला आहे. बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड असेल आहे तर तो मिक्सरमधनं एकदा फिरवून घ्या, म्हणजे मुरायला लवकर होतं. इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडंसं तिखट आणि थोडंसं हळद इथे वापरते आहे. जास्त काहीही मसाले इथे घालायचे नाही आहे आपल्याला आणि अगदीच थोडं थोडंच घातलेलं आहे. आणि इथे कलौंजी घातलेली आहे. तुमच्याकडे कलौंजी नसेल आहे तर तुम्ही ओव्याचा वापर करू शकता. इथे 2 ते 3 टेबलस्पून मी इथे तेलाचा मोयन लावून घेतलेला आहे आणि सगळीकडे व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे सुरुवातीला, म्हणजे व्यवस्थित क्रिस्पी होतील आहे आपला स्नॅक्स. बघा सगळीकडे छान चोळून घ्यायचं आहे सुरुवातीला. रव्याला पूर्ण तेल लागावं आणि मसाला लागावा असा व्यवस्थित चोळून घ्या रवा. बघा व्यवस्थित सगळीकडे लागला आहे. आता थोड्या थोड्या पाण्याने आपल्याला ते भिजवून घ्यायचं आहे. खूप कडक नाही आणि खूप सैल नाही, असा मध्यम आपल्याला गोळा लावून घ्यायचा आहे. लाटताना त्रास नको व्हायला म्हणून खूप कडकही नको आणि खूप सैलही नको. खूप सैल केलं तर ते नरम पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे इथे मध्यमच तुम्ही गोळा लावून घ्या पूर्ण आणि थोडा वेळ मुरायला ठेवून द्यायचा आहे आपल्याला इथे. बघा छान व्यवस्थित गोळा झालेला आहे. थोडा वेळ आपण याला रेस्ट करायला ठेवून देऊ. बघा थोड्या वेळानंतर किती व्यवस्थित सेट झालेला आहे. आता याचे 2 गोळे पाडून घ्यायचे आहे आणि लाटायला घ्यायचं आहे. बघा छान व्यवस्थित गोल करून घेते आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्ही इथपर वरपर्यंत जर बघता आहे तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आवडत असेल आहे तर एक लाईक नक्की करा. लाईक केल्याने थोडीशी आम्हाला मोटिवेशन येते. बघा इथे पीठ लावून घेतलेलं नाही आहे मी, तसंच लाटलं जातं आहे, कारण त्याच्यात थोडंसं आपण तेल घातलेलं आहे मोहेन, त्याच्यामुळे इथे लाटायला पीठ वगैरेचा वापर काहीही करायची गरज नाही आहे. बघा इथे व्यवस्थित पसरवून घेते आहे मी. आता इथे साईडचे काप करून इथे स्क्वेअर करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला ट्रायंगल आकार द्यायला सोपा पडेल आहे. बघा साईडचं व्यवस्थित काढून घेते आहे पट्ट्या, पूर्ण स्क्वेअर करून घेते आहे मी इथून आणि मग आपण याच्या पट्ट्या करून घेऊ.
बघा व्यवस्थित इथे पिठाची गरज वाटत नाही अजिबात. व्यवस्थित छान तुम्ही मोठ्या पट्ट्या करायला आहे तर मोठे समोसे होतील आहे आणि छोटे छोटे करायला आहे तर छोटे छोटे ट्रायंगल्स होतील आहे. तुम्हाला छोटं मोठं जसं आकार हवा आहे त्या हिशोबाने इथे पट्ट्या कट करून घ्या. बघा छान अशा लांब लांब पट्ट्या रेडी झालेल्या आहे. आता याचे ट्रायंगल ट्रायंगल आपल्याला काप करून घ्यायचे आहे. बघा या पद्धतीने असे काप करून घ्यायचे आहे. तुम्हाला दुसरा कुठला आकार द्यायचा असेल तर तुम्ही ते पण देऊ शकता. तुमचा जो कुकी कटर असेल आहे तर त्याच्यात पण ट्रायंगल शेपचं येतं, तर ते पण तुम्ही तो शेप पण करून घेऊ शकता. हे असे काप करून घेतलेले आहे आणि ते आता आपण सगळे एका ताटामध्ये पसरवून ठेवून देऊया. बघा असे व्यवस्थित काप करून घ्यायचे आहे. सगळ्या पट्ट्या व्यवस्थित करून घेतलेल्या आहे आणि त्यांचे छान असे छोटे छोटे ट्रायंगल करून घेतलेले आहे. छोटे मोठे मी दोन्ही प्रकारचे केलेले आहे, काही ट्रायंगल छोटे आणि काही मोठे. बघा दोन्ही गोळ्यांचे मी ट्रायंगल्स करून घेतलेले आहे मिनी समोसे. आता तळायला घेऊया इथे लगेच. खूप मस्त लागणारा हा स्नॅक्स आहे, अगदी लहानांना काय मोठ्यांना सुद्धा आवडणारा आहे. मुलांना छोटा टिफिन पण द्यायचा असतो तर त्यामध्ये द्यायसाठी पण हा उत्तम पदार्थ आहे आणि रव्याचा असल्यामुळे इतका मुलांच्या पोटाला त्राससुद्धा होत नाही. इथे तेल अगदी कडक गरम हवं आहे आणि त्याला छान असं दाबून दाबून आपल्याला ते फुलवून घ्यायचे आहे. इथे बघा खूप सारं एकसाथ तेलामध्ये घालायचं नाही आहे, 5-6 5-6 असे घालून आपल्याला ते तळून घ्यायचे आहे. बघा व्यवस्थित टम्म फुगलेला आहे आणि असे खरपूस आपल्याला ते भाजून घ्यायचे आहे. खरपूसच भाजून घ्या, कमी भाजले तर नरम पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे थोडेसे छान कडक असे भाजून घ्या, म्हणजे ते संपेपर्यंत क्रिस्पी राहतील आहे. असे मी सगळे आता तळून घेते आहे. अगदी 5-6 5-6 अगदी असेच आपल्याला तळायचे आहे. कढईमध्ये खूप गर्दी करायची नाही आहे, त्याच्याने फुलायला त्रास होईल आहे आणि ते लगेच नरम पडतील आहे, व्यवस्थित तळल्या गेले नाही तर. बघा छान असे खरपूस तळून घ्यायचे आहे. बघा मी खूप गर्दी करत नाही आहे कढईमध्ये, असेच मी सगळे तळून घेते आहे. 4-4 5-5 असे टाकून व्यवस्थित फुलवून घ्यायचे आहे त्यांना दाबून दाबून आणि बस मग तळायलाच इथे फक्त वेळ लागणार आहे, बाकी कुठल्याच गोष्टीला इथे झटपट बनणारा हा पदार्थ आहे. बघा छान क्रिस्पी असा आवाज येतो आहे तुम्हाला. याला तुम्ही थोडेसे मसाल्याचे पण करून ठेवू शकता आणि थोडे साधे पण करून ठेवू शकता. असे वरून मसाला लावून पण ठेवू शकता, याच्यात चाट मसाला पण लावून घेऊ शकता. मी इथे फक्त मीठ आणि तिखटच लावून घेतलेला आहे. बघा छान आवाज येतो आहे तुम्हाला क्रिस्पी. तुम्हाला तळतानाच लक्षात येईल आहे की छान क्रिस्पी झालेला आहे आपला पदार्थ. असे मसाल्याचे पण बनवून ठेवू शकता आणि काही साधे पण. बघा मी तुम्हाला एक दाखवते. बघा कसा टम्म फुगलेला आहे हे बघा. आणि एखादा फुगला जरी नाही ना तरी पण तो क्रिस्पीच लागणार आहे, कारण आपण छान तळून घेतो आहे त्यांना. असे बघा छान सगळेच तळून घेतलेले आहे. बघा इतके छान क्रिस्पी होतात ते की उलटवताना ते फुटले सुद्धा. बघा मी दाखवते आहे, एक दोन वर खाली करताना फुटले सुद्धा. हे बघा थोडा मोठा ट्रायंगल केला तर असा मोठा टम्म फुगलेला समोसा दिसतो. आता एका भरणीत मी भरून घेते आहे. एअरटाईट याच्यात तुम्ही ठेवलं तर छान शेवटपर्यंत क्रिस्पी राहतील आहे. वातावरण पण असं आहे आता सध्या, त्याच्यामुळे तुम्ही एअरटाईट याच्यातच ठेवा, म्हणजे संपेपर्यंत क्रिस्पी राहतील आहे. बघा छान टम्म फुगलेले समोसे बरणीत बंद करून ठेवलेले. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. असाच मुलांना आवडणारी हा पदार्थ आहे आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत मी तुमच्यासोबत पुन्हा भेटेल. तोपर्यंत स्वस्त खा, घरगुती खा.